Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत झालेले आर्थिक गैरव्यवहार, सभासदांची फसवणूक आणि भ्रष्ट कारभार उघड झाला आहे. बँकेतील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी आणि हितसंबंधी लोकांनी सभासदांच्या कष्टाचा पैसा स्वतःच्या स्वार्थासाठी लुटला आहे. सभासदांच्या विश्वासाला तडा देणाऱ्या या प्रकाराची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर तात्काळ कडक कारवाई व्हावी, अशी मागणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. शेतकरी, कष्टकरी आणि सर्वसामान्य सभासदांच्या घामाच्या कमाई कमाईवर डल्ला मारणाऱ्या दोषींना त्वरित अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. हा भ्रष्टाचार थांबवण्यासाठी शासनाने तातडीने पावले उचलावीत आणि सभासदांचा विश्वास परत मिळवावा. सभासदांच्या हक्कासाठी आणि सत्यासाठी लढा सुरूच राहील.
जरी वस्त्रोद्योगचा हा विषय असला तरी जिल्हा बँकेनं विक्री केलेला आहे. जिल्हा बँकेनं विक्री करताना याचा विचार का नाही केला की राज्य सरकारचे चोवीस कोटी न भरता तुम्ही विक्रीला परवानगी का दिली? चाळीस कोटी रुपये तुम्ही लिलावाची किंमत ठरवलेली असताना साडे अकरा कोटीला का विकली? साडे अकरा कोटीला विकलेली असताना त्याचे शंभर कोटीची स्टॅम्प ड्युटी सरकारनं भरून घेतली. म्हणजे हा सरळ सरळ त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. तुम्ही सूतगिरणीच्या व्यवहाराला स्थगिती देऊन या व्यवहाराच्या चौकशीचे आदेश आपण देणार आहात का? हा नंबर वनचा प्रश्न. नंबर दुसरा प्रश्न, अठ्ठ्याऐंशी खाली जी चौकशी सुरू आहे त्या चौकशीला आपण स्थगिती दिलेली आहे सरकारनं, ती स्थगिती तुम्ही आज उठवणार आहात का? नंबर दोन. नंबर तीन, एटी थ्री चौकशीमध्ये जे मुद्दे समोर आले होते त्यातले मुद्दे जाणीवपूर्वक वगळले, ते कुणी वगळले, कशासाठी वगळले आणि आता ते मुद्दे घेऊन परत एटी एटची चौकशी होणार आहे का? आणि त्या चौकशीला तुम्ही काय टाइम बॉन्ड प्रोग्राम देणार आहात का की महिन्याभरामध्ये, दीड महिन्यामध्ये आम्ही याची चौकशी करू आणि त्या संचालक मंडळावरती फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती कारवाई करू?
त्या ठिकाणी खरं आहे की सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कामामध्ये जी अनियमितता होती त्याच्याकरता सहकार आयुक्तांनी एक कमिटी नेमली आणि कमिटी नेमल्यानंतर त्या बँकेने जी अनियमितता होती त्याच्याकरता सहकार आयुक्तांनी एक कमिटी नेमली आणि कमिटी नेमल्यानंतर त्या बँकेने नाबार्डच्या मार्गदर्शक सूचना आणि सहकार कायदा व बँकेचे पोटनियम यांचे उल्लंघन करून असुरक्षित कर्ज वाटप केल्याचे चौकशी समितीच्या निदर्शनास आले होते. आणि त्याच्याकरता मग बँक शासनाकडे त्या ठिकाणी अप्रोच झाली आणि शासनाकडनं त्या ठिकाणी म्हणजे तत्कालीन मंत्र्यांनी जैसे थेचे आदेश त्या ठिकाणी दिलेले होते. परंतु या ठिकाणी मी सन्मान्य पडळकर साहेबांना सांगेल की सदर बाबत सदर एटी एटच्या कारवाईबाबत सदर अपिलामध्ये शासन स्तरावर तात्काळ सुनावणी घेऊन चौकशी त्या ठिकाणी उठवण्यात येणार आहे. दुसरं त्यांनी सांगितलं आहे की सुतगिरणी सुतगिरणीचा जो व्यवहार झालेला आहे तो चुकीच्या पद्धतीनं झालेला असं त्यांचं त्यांना त्या ठिकाणी म्हणणं आहे. परंतु ह्या संपूर्ण झालेल्या व्यवहाराची चौकशी पुन्हा एकदा शासनामार्फत करण्यात येईल आणि जर का ही कायद्याच्या चौकटीत राहून जर का त्या ठिकाणी विक्री झालेली नसेल तर ती निश्चितपणे त्या ठिकाणी रद्द करण्यात येईल. नंतर त्यांचा एक मुद्दा आहे की एटी थ्री मध्ये वगळलेले मुद्दे ह्या एटी एटच्या कारवाईच्या वेळेस समाविष्ट करण्यात येतील का? निश्चितपणे जेव्हा आपण एटी एटची ही कारवाई त्या ठिकाणी उच स्थगिती उचललेली राहील तर एटी थ्री मधले वगळलेले मुद्दे याच्यामध्ये समाविष्ट करून त्या ठिकाणी आपण चौकशी करू.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.